बोला मित्रांनो, शुभ संध्याकाळ. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ संध्याकाळची. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. चहा पाणी झाली का सांगा. आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये, आता आम्ही चाललो घरी. आपले तुषार चालू केले ते आम्ही. बोला. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो. लाईव्ह घेणं झालीच नाही आपल्याला 2 दिवसापूर्वी. 2 दिवस आमच्या इथे सप्ताह चालू होता, महाशिवरात्रीचा उत्सव, त्याच्यामुळे लाईव्ह घेण्यात नाही झालेली. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. <clears throat> गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. <clears throat> बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो.
काल लाईव्ह नाही घेतला किती मित्रांनो. आमच्या इथं महाशिवरात्रीचे उत्सव होता, त्याच्यामुळे काही लाईव्ह घेणं झालीच नाही मित्रांनो आपल्याला घेणं. आज म्हटलं चला मळ्यामध्ये <clears throat> लगातार म्हणजे 7 दिवस, आजचा 8वा दिवस आहे मित्रांनो. रानात मळ्यामध्ये आलोच ना मी. 8 दिवस घरी होतो, सारखा 8 दिवस नियोजन करणं हे करणं मित्रांनो. म्हणून आज चला म्हणलं दस्तक आता फिरून यावं मळ्यामध्ये, काय चाललंय काय नाही बघा. मग थोडीफार मोटर चालू करावं म्हणलं आपण, त्याच्यामुळे इकडे मोटर चालू केलेली. हे बघा मित्रांनो, गावाला हे अशी मोटर चालू केलेली आहे. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. चहा पाणी झाली का सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही आम्हाला सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. <clears throat> चहा पाणी झाली का? आम्ही चाललोय मळ्यातून घरी. <clears throat> बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो तुमचं. हे बघा रोड लागलेला आहे आपला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. हे आमचे शेजारी आलेले पाणी घेऊन.
आपले प्यायचं पाणी नाही होते.
प्यायचं पाणी आहे पण नळ नाही. नळ परवा दिवशी खुल्ला होईन तो नळ.
जोडायचं ना माझ्या नाव.
मग आता पाईप सरका सारा तुषार.
पलकडे जोडायचं ना.
हा.
ती पलकडे मोटर चालू करून देता ना.
पलीकडची कोणती?
ती तुमची चुलतीची.
पाईपलाईन हे झाली ना.
कधी?
लिकेज काढणार त्यांना हे नाही केलं का?
हा, नळ लावून द्या मला, आम्ही तिकडून पाणी आणतो.
थांबा 2 दिवस शेजारी. शेजारी परसात घ्यायला नव्हते आले तुम्ही? हा सांगा, तेच म्हणलं. बोला.
मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला मित्रांनो, काय चालू आहे काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. बोला. काय चालू आहे काय नाही सांगा. ओय, अरे अरे अरे. अय पोराओ, अहो, काय करता बरोबर तुम्ही? ए पोराओ, थांबा ना रे. काय करतो मग वापस येऊन? गावात काय चालले मग तुम्ही?
गावात वापस रे.
ओय पोराओ.
मग नागेश?
काय केलं?
काय नाही, मोटर चालू केली ती. काकाला नेऊन कुठं सोडलंय?
अरे झोपडपट्टीत बैलगाडी राहिली वावरात.
काय सांगा.
झोप घेतली का?
हो ना, रातभर जाग गेलो होतो मी.
अरे झोपत राहील काय झाला?
दिवसा नाही झोप.
काय झाला?
रातच झोप झाली झाली, चांगली झोप होती रातचा. किती दिवस आता?
जायचं रविवारी.
रविवारी 2-4 दिवस आहे म्हणा अजून.